शिक्षण कधी समाज मोठा होणार नाही, त्यासाठी गरिबांच्या पोरांना ते दूध देण्यासाठी शंभर ठिकाणी कोचिंग क्लासेसची व्यवस्था करण्यात येईल. चांगल्या प्रकारचे शिक्षक निर्माण करून आपल्याही मुलांना चांगल्या प्रकारे व्यवस्था करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण करूया. आपल्याला आपल्याला माहित आहे, एकटा अदानी अंबानी मोठा होऊन देश पुढे नाही जाणार. आपल्याला प्रत्येक माता, प्रत्येक बांधव मोठी करायचे. या लोकसभा क्षेत्रातील माझ्या दीड लाख भगिनींना तुम्हाला सांगतो, एकही अशी ताई राहणार नाही का तिच्या हाताला रोजगार नाही, अशी व्यवस्था आपण करूया. सत्तर ऐंशी टक्के, पन्नास टक्के नाही तर शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी ही निवडणूक मी लढतोय. एक आमदार खासदारापेक्षा खूप चांगलं चैनीचे जीवन मी जगू शकत होतो किंवा जगू शकत आहे, परंतु आपल्या दोघं आपण दुःखात असताना मी सुखाचे चैनीचे जीवन जगला हे कुठेतरी चुकीचे दिसते. त्यामुळे तुमच्या बरोबर मी जोपर्यंत तुम्हाला सुख मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही आयुष्याचं जीवन जगण्याचा मला अधिकार नाही असं मी स्वतः मानतोय. अनेक बबल्स उठवले जातील, अनेक गप्पा मारल्या जातील, का हा फॉर्म काढणारे, तो फॉर्म काढणारे, याच्या दमाला घाबरून जाणार. एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, ज्याच्या पिढ्यान पिढ्या मातीमध्ये गेलेला. आमची बहीण मोनिका तर एक दिवशी इथे बोलली होती, काय करणार आहेत तुम्ही करून करून आमचा धंदा बंद कराल, अडचणी आणणार, खोट्या केसेस कराल, पण आम्ही परत ज्या आता अजय देवगणचा एक पिक्चर होता त्यासारखं सांगतोय, परत जाऊ, परत आम्ही आमची शेती करू, पण आम्ही आमच्या समाजाशी प्रामाणिक राहू एवढं सांगतोय. अनेक लोक सांगतात या पक्षाचा दबाव आला, त्या पक्षाचा. माझी एवढीच विनंती आहे बंधू भगिनी, येणाऱ्या प्रत्येक प्रचार करणाऱ्याला विचारा तुमच्या नेत्यांनी काय केलंय. तर माझे मुख्य दोन विरोधक असतील, एक शरद पवारांची राष्ट्रवादी आणि दुसरा भारतीय जनता पार्टी. तर आज भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते नागपूरचे देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्या गावचे विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये जिजाऊचे शिक्षण घेतात आणि शरद पवार साहेबांच्या बारामतीच्या ही मुली आपल्या झडपोलीच्या शाळेत शिक्षण घेतात. म्हणजे त्यांनी आपल्याकडून आदर्श घेतला पाहिजे, आपण त्यांच्याकडून आदर्श घेण्याची गरज नाही. आणि काय केलं या दोन्ही नेत्यांनी भिवंडी लोकसभेसाठी, त्याचा उद्या परवा हिशोब त्यांनी दाखवायचा. जाती धर्मामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला. हिंदू मुस्लिम आपण जन्मापासून एकत्र आलेलो आहेत, सगळे एस सी एस टी आपण एका रथाची चाकावर चार चाकावर आपल्या आपल्या वाद लावण्याचा आणि त्यांनी स्वतःच्या मताचा फायदा घेण्याचा काम केला. ज्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र सुधारला, ज्याप्रमाणे समृद्धी रोड झाला, तसं आपल्याकडे काय सोयी सवलती केल्या. आपल्याकडे आला बुलेट ट्रेन, त्याच्यातून त्यांच्याच लोकांनी पैसे खाले. आपल्याकडून आला बडोदा एक्सप्रेसवे, त्याच्यातून त्यांच्याच लोकांनी पैसे खाले. आपला मूळ शेतकरी शेतमजुराचे चाळीस चाळीस टक्के कमिशन द्यावं लागलं. तुम्हाला नक्कीच सांगतोय, शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढतोय आणि माझ्या कुठल्याही शेतकरी कुठल्याही बांधवांच्या अडीअडचणी सोडवणे मला बंधनकारक आहे. भिवंडीकरांसाठी सांगतोय, ज्याप्रमाणे सुरतला टेक्सटाईल पार्कचा दर्जा दिले त्याप्रमाणे भिवंडीलाही आपण दर्जा घेऊ. आजूबाजूला भिवंडी शहराच्या दहा सीबीएसई शाळा करू, प्रत्येक झोपडपट्टीमध्ये फ्री कोचिंग क्लासेस करू आणि पोरं आपली शिकून जेव्हा पोरं मोठ्या पदावर जातील तेव्हा नक्कीच आपली गरिबी दूर होणार आहे. ग्रामीण भागातील लोकांसाठी सांगतोय, शहापूरच्या आत भातसा धरणा धरणाचे कालव्याचे काम अपूर्ण ते आपण पूर्ण करू. पस्तीस सेक्शन बाबत उद्या बदलापूर राहू दे, मुरबाड राहू दे, शहापूर राहू दे, भिवंडी राहू दे, वाडा राहू दे, ज्या ज्या शेतकऱ्यांवर अन्याय झाले ते दूर करण्यासाठी मला केंद्र सरकारमध्ये पाठवा. केंद्र सरकारच्या वन हक्क समितीमधून आपण ते सगळे प्रश्न सोडवू. आज आपण पाहतोय मुंबईला पाणी देणारा आपला हा भिवंडी लोकसभा क्षेत्र. अनेक गावाला पाणी टंचाई, पहाटे तीन तीन वाजता आमच्या मायमाऊलींना पाणी आणायला विहिरीवर जावं लागतं. अगदी विहिरीत पडून अनेक भगिनी दरवर्षी मृत्युमुखी पडतात. हे चित्र तुम्हाला आम्हाला बदलायचं आहे. आपल्याला श्रीमंतांची मुलं जशी इथल्या लोकप्रतिनिधीचे पोरं नातू जशी सिंगाण्याला जातात तशा सिंगाण्या शाळा आपल्याला खेड्यापाड्यात उभ्या करायच्या आहेत आणि त्याही त्यांना चांगल्या गुणवत्तेचं शिक्षण द्यायचं आहे. आपल्याला जशी इथल्या श्रीमंतांच्या मुलं इथल्या लोकप्रतिनिधी दाढ दुखायला लागली तरी ठाण्याचं ज्युपिटर गाठतात, आपण ज्युपिटरपेक्षा चांगले हॉस्पिटल इथे निर्माण करू आणि त्या हॉस्पिटलमधून समाजाला शंभर टक्के सेवा करायला लावू. कुठला प्रश्न
संघटनेचा, संघटनेचा, साहेब तुम आगे बढ़ो.
अगदी मतदारसंघातील माझ्या बांधव भगिनींना सांगतोय, आपणही जेव्हा मत मागायला तेव्हा विचारा का तुमच्या पक्षाने काय केले, तुम्ही काय केले मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये ते दाखवा. आपल्याला तर दाखवायला आपल्या आठ सीबीएसई शाळा आहेत, सीबीएसई शाळा आहेत. आपल्या एक मोठं रुग्णालय, दुसरं रुग्णालय शहापूरमध्ये होत आहे. पंचेचाळीस स्पर्धा परीक्षा वाटतात, एकतीस पोलीस अकॅडमी आहेत, आठ हजार विद्यार्थ्यांना आपण नोकरी दिलेले. एवढंच नाही, तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना पती जातो, त्या मोहिनी बारमाल लोकांची धुनी भांडी करणाऱ्या मुलीला जिजाऊच्या सानिध्यात आल्यानंतर अभ्यास करण्याचा पैसा दिला जातो आणि ती आज मुंबई अग्निशामक दलावर नोकरीला जाते. स्वप्नील माने नावाचा तरुण, त्याची आई गेली होती लहानपणी, वडील इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना गेले आणि अगदी जिजाऊकडे आला. जिजाऊकडे आल्यानंतर तोही विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची कुवत होती. जिजाऊनी त्याला पाठीशी कुटुंबाप्रमाणे साथ दिली. आज एक I P S officer म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतो. आपण बघायला गेलं तर मुलुंडच्या कचरा ढिगावर काम करणारी दीपाली नावाची तरुणी, तिच्या आईचा नव्हती, बाबा नव्हते. अशा परिस्थितीमध्ये जिजाऊ तिला भेटते. जिजाऊने तिला चांगलं शिक्षण दिलं, आज हॉटेल मॅनेज करून फाईव्ह स्टार हॉटेल नोकरी देते. हजारो लाखो उदाहरणं आपल्याला सांगता येतील का अगदी अंजूर गावच्या विद्यार्थ्याचं शिक्षण थांबलं होतं, एमबीबीएसचं ते शिक्षण पुढे करण्याचं काम जिजाऊनी केलं विक्रमगड इथे येऊन. त्यामुळे कोणी कोण कुठून आला सांगू नका, बाजूला दिवा होता, बाजूला रांगोळी होती, कोणी केलं का त्याचं शिक्षण पूर्ण.
बरोडी गावच्या कॅन्सरच्या पेशंटला धडपोलीला येऊन इलाज करायला लागला. ते कुठल्या तोंडाने हे मतं मागायला येतात आणि कोण कोणाला देतात? तुम्ही काय काळजी करू नका. माय बाप, जनता, मतदार हे सगळ्यात मोठं दैवत आहे. नेते किती येतील दोन तारखेला, तीन तारखेला, त्यांना आपला जिल्हा कधी किंमत दिली नाही आणि आता देणार नाही. आता जनता शून्य झालेली आहे. फुल दबा देऊन मतं मिळवण्याचे, जाती धर्माच्या नावाने मतं मिळवण्याचे धंदे संपलेले आहेत. आता सर्वजण आपण लाईनीत प्रत्येकाने आपण घोषणा देत प्रांत ऑफिसकडे जाऊया. आपला फॉर्म शांततेमध्ये भरूया. आपल्या रॅलीमध्ये मी चालत आहे, त्यामुळे काळजी करू नका. उन्हातच आहे, मात्र शिस्तीमध्ये आपल्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आहेत, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. वृद्ध मंडळी आहेत, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, याची काळजी घ्या. आणि सगळ्या तरुणांना सांगतोय, या देशामधली पहिली निवडणूक आहे की जिथे रिटायर्ड माणसं, निवृत्त झालेले माणसंही हजारोच्या संख्येने प्रचार करतात. माझ्या भगिनी माझ्या भगिनी हजारोच्या संख्येने भिवंडी शहरापासून तर पार कसाऱ्यापर्यंत, वाड्याच्या कोपऱ्यापर्यंत, मुरबाडच्या टोकावड्यापर्यंत घरोघरी प्रचार करतात. ही आपल्यासाठी सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. मी त्यांच्या कुणाच्याही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढं आपल्याला सांगतो. काळ वाईट आहे. आता वीस दिवस डोळ्यात तेल घालून प्रत्येकाने काम करा. प्रत्येकाने एक दहा दहा वीस वीस मतं कशी आपल्याला जोडता येतील यासाठी प्रयत्न करा. भूल थापा किती येतील, किती बबल्स व्हॉट्सअप फेसबुकवर येतील, त्याच्या कोणालाही तुम्ही भीक घालू नका. आपल्या बरोबर वंचित बहुजन आघाडी व इतरही अनेक समाज संघटना, त्या सर्वांना आपण बरोबर घेऊन जाऊया. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.